आंध्र प्रदेशमध्ये काळीज हेलावून टाकणारी एक घटना घडलेली आहे. आजारी पत्नीचा रस्त्यावरच मृत्यू झाला. पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजारी पत्नीचा रस्त्यावर मृत्यू झाल्याने पाठीवर मृतदेह घेऊन ती व्यक्ती 80 किलोमीटर पायी चालत होती. मात्र जेव्हा पोलिसांच्या हा प्रकार लक्षात आला त्यावेळी त्यांनी एक रुग्णवाहिकेची व्यवस्था केली आणि मृतदेह घरी पोचवला. सध्या या घटनेचे फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत असून हळहळ व्यक्त केली जात आहे. सामूल पांगी असं त्या व्यक्तीचं नाव आहे. पांगी यांनी आपल्या आजारी पत्नीला आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम जिल्ह्यातील सांगीवलसाच्या एका रुग्णालयात दाखल केले. मात्र तिथे त्यांच्या पत्नीवर उपचाराचा काहीच परिणाम दिसला नव्हता. डॉक्टरांनी घरीच सेवा करायला सांगितले, त्यामुळे तो पुन्हा 100 किलोमीटर दूर त्याच्या घरी परतण्याचा सल्ला दिला. त्यांनी आपल्या गावी परतण्यासाठी एक रिक्षा भाड्याने घेतली. मात्र विजयनगरमध्ये आल्यावर त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला. त्यावेळी त्या रिक्षावाल्याने पुढे रिक्षा नेण्यास नकार दिला. त्यामुळे त्यांनी चेल्लुरू रिंग रोडवर उतरवले. मात्र त्यावेळी दुसरा कोणताही रस्ता दिसला नाही. त्यामुळे पांगी पायीच पत्नीचा मृतदेह खांद्यावर टाकून चालू लागले. तेथून 80 किलोमीटर घर होते. काही लोकांनी त्यांना मृतदेह घेऊन जाताना पाहिले आणि पोलिसांना त्याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस तिरुपती राव आणि ज्ञानदाता सब इन्स्पेक्टर किरण कुमार त्यांनी त्यांची चौकशी केली. सुरुवातीला भाषेच्या समस्येमुळे पांगी नेमके काय बोलत हे कोणालाच काहीच कळत नव्हते. पण सगळ्यात आधी त्यांनी रुग्णवाहिका मागवली आणि पत्नीचा मृतदेह गावाला घेऊन गेले. पांगी यांनी पोलिसांचे नंतर आभार मानले.